नमस्कार प्रेक्षकांनो, V S tech trendy या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर Latur Multistate Cooperative Credit Society लिमिटेडमध्ये नवीन सत्तावीस जागांसाठी भरतीची जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. तर या भरतीबद्दल आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तर पदाचे नाव आणि तपशील. तर पदाचे नाव आहे मुख्य कार्यकारी अधिकारी, याच्यासाठी एक पद राहणार आहे. तर दुसरे आहे विभागीय अधिकारी, याच्यासाठी तीन पदे राहणार आहेत. तिसरे आहे एच आर मॅनेजर, याच्यासाठी एक पद राहणार आहे. चौथे आहे कायदेशीर सल्लागार, याच्यासाठी एक पद राहणार आहे. पाचवे आहे शाखा अधिकारी, याच्यासाठी पाच पदे राहणार आहेत. सहावे आहे अकाउंटंट, याच्यासाठी पाच पदे राहणार आहे. सातवे आहे कॅशियर लिपिक, याच्यासाठी पाच पदे राहणार आहे. आठवे आहे टंकलेखक, याच्यासाठी दोन पदे राहणार आहे. नववे आहे सेवक, याच्यासाठी तीन पदे राहणार आहे. तर दहावे आहे ड्रायव्हर, याच्यासाठी एक पद राहणार आहे. तर अशा टोटल सत्तावीस जागांसाठी ही भरतीची जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. तर अधिकृत वेबसाईट राहणार आहे लातूर मल्टीस्टेट डॉट कॉम. तर अर्जाची पद्धत ही ऑफलाईन असणार आहे आणि वॉकिंग इंटरव्ह्यू राहणार आहे. तर नोकरीचे ठिकाण हे लातूर हे राहणार आहे. तर मुलाखतीची दिनांक ही तीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस ही राहणार आहे. तर आता आपण याच्यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता पाहणार आहोत. तर मुख्य कार्यकारी अधिकारी याच्यासाठी एम कॉम व जी डी सी आणि ए प्लस अनुभव लागणार आहे. तर विभागीय अधिकारी याच्यासाठी बी कॉम तसेच एम कॉम प्लस अनुभव लागणार आहे. तर एच आर मॅनेजरसाठी M B A H R plus अनुभव लागणार आहे. तर कायदेशीर सल्लागार याच्यासाठी एल एल बी लागणार आहे. तर शाखा अधिकारी यांच्यासाठी बी कॉम व एम कॉम प्लस अनुभव लागणार आहे. तर लेखापाल याच्यासाठी पदवीधर प्लस अनुभव लागणार आहे. तर कॅशियर तसेच लिपिक याच्यासाठी पदवीधर प्लस अनुभव लागणार आहे. तर टंकलेखक याच्यासाठी पदवीधर प्लस अनुभव लागणार आहे. तर सेवक याच्यासाठी दहावी उत्तीर्ण लागणार आहे. तर चालक याच्यासाठी दहावी उत्तीर्ण प्लस अनुभव लागणार आहे. तर निवड प्रक्रिया ही मुलाखतीद्वारे होणार आहे. तर मुलाखतीचे ठिकाण आता आपण पाहूया. तर Latur Multistate Cooperative Credit Society Limited मुख्य कार्यालय, Kazi complex, Ambajogai road, S T workshop समोर, लातूर. तर वरील एक ते आठ पदांसाठी संगणकीय ज्ञान असणे आवश्यक आहे. वरील पदाकरिता सर्व इच्छुक उमेदवारांनी आपला बायोडेटा व पदाचा उल्लेख करून नोकरी मिळवण्याबाबत हस्तलिखित अर्ज व शैक्षणिक कागदपत्रे घेऊन लातूर मल्टीस्टेट मुख्य कार्यालय लातूर येथे शनिवार दिनांक तीस आठ दोन हजार पंचवीस रोजी वेळ ठीक सकाळी दहा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत मुलाखतीचे आयोजन केले आहे. तरी इच्छुक उमेदवारांनी वेळेवर उपस्थित राहावे. तर टीप आहे की वरील शाखेच्या स्थानिक उमेदवारांना प्राधान्य व नाव नोंदणी करणे आवश्यक आहे. तर संपर्क क्रमांक राहणार आहे नऊ सहा नऊ नऊ पाच पाच एक सात दोन तीन. तर दुसरा आहे सात दोन सहा चार आठ शून्य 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 आठ दोन. तर मेल I D राहणार आहे admin at the rate Latur multistate dot com.
तर वेबसाईट राहणार आहे W W W dot Latur multistate dot com. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला दिलेल्या माहितीच्या आधारे अर्ज नक्की करा आणि अधिक माहितीसाठी आम्ही पी डी एफची लिंक ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, ती पाहायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.